असं कष्ट केलेले सदा पाण्यातच जाते तर पैसे, घरात तर पैसेच नाही तर पुरत. असं कष्ट केलेले सदा पाण्यातच जाते तर पैसे, घरात तर पैसेच नाही तर पुरत. असं कष्ट केलेले सदा पाण्यातच जाते तर पैसे, घरात तर पैसेच नाही तर पुरत.
मग
मग काय आता पण त्याच्यावर भागवतात सगळे.
मग कसं आहे पाण्याचं हाल?
पाणी आम्ही रोज 200 रुपयाने घेतो.
काय ना, काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मीबाई गंगाराम ढावारे.
होय. हे पाणी कुठे येते? नळाला येते पाणी?
नाही.
खरं सांग.
नाही.
इकतच दररोजचं पाणी घेताव ना, दोन ते पुरवणी बी येत नाही पाणी ना, काहीच नाही. 2 दिवसाआड करून पाणी.
बरं, कशी परिस्थिती आता इथं नेमकं?
पाणीच नाही ना, 4-5 वर्ष झालं पाणी नाही. त्याच्या ते ताप यायला आता.
इथं मी सध्या इथंच आहे, मिस्त्री काम करतो.
कुठं असता तुम्ही? बरं.
पण सध्या
अब कुछ तो भी करना पड़ेगा ना, पानी की तो व्यवस्था करना पड़ेगा ना, कुछ तो भी करना पड़ेगा.
बोर है क्या अपने पास?
हाँ?
बोर है लगता ना आपके पास?
बोर है पर
बरं, काय कशी परिस्थिती आहे बरं पाण्याची?
पाणीच नाही, दुष्काळ आहे. आम्ही काम करावं का पाणी आणावं का कामाचे पैसे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत गावखेड्यातले विषय दाखवतोय. आता काल ढोकी गावामधली बातमी दाखवली होती मी तुम्हाला, पाण्याचे कसे हाल होतात या भागातल्या नागरिकाचे. मी परत त्याच्या दुसऱ्या बाजूला आलो, दुसऱ्या गल्लीत आहे, ढोकीतच आहे मी आता. आता आज भाग 2 दाखवूया. मी सतत वेगवेगळे भाग दाखवणार आहे. विषय असा ढोकीचाच म्हणून नाही, जिल्ह्यातला कुठल्याही गावातला विषय असू द्या, जिथं पाण्याची समस्या आहे, जिथं नागरिकाची समस्या आहे, जिथं काही शेतीचे विषय आहेत, ते सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. आता मी ढोकीत आहे, आज भाग दुसरा बघूया. नेमकं ढोकी गावामधल्या लोकांचे कसे हाल होतात, पाण्यासाठी किती हाल होतात, पाणी येते का नाही नळाला, थेट आपण नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव काय तुमचं?
स्वाती घोडके.
बरं, पाणी येते नळाला?
नाही येत, पाणी येतच नाही इकडं.
बरं.
भरपूर दिवस झाले, म्हणजे इकडं जसं आम्ही राहायला आलो तसं नळाला तर पाणीच नाही. इथला बोर चालू होता ते 8-10 महिने झाले, तिथं पण पाणी नाही.
किती किती वर्षापासून नाही पाणी येत नळाला?
इथं नळाचं पाणी तर 5-7 वर्ष झाले नाही.
मग कुठून आणता पाणी आता?
इकडून तिकडून आणावं लागते लांबून. सायकलीवर मुलांना रात्रभर जागावं लागते, त्यांचे 12वीचे पेपर आहेत. मग पोरांना आणावं लागतं. हे काय असं घाण आहे.
बघा काय समस्या आहेत नागरिकाच्या, थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. पुढं पण इथं पण घर एक उघडं दिसतंय. येता का? काय नाव आहे तुझं? दे दे ये इकडं. काय नाव आहे तुझं?
सुषमा शेंडगे.
अलीकडे. काय नाव आहे तुझं?
सुषमा शेंडगे.
कशी परिस्थिती आहे पाण्याची? नळाला येते पाणी?
पाण्याला पाणीच येत नाही नळाला, पाण्याची लय अवस्था आहे. विकतच घेतो आम्ही, सदा पैसे लागते, तर भरपूर पैसे जातात पाण्यासाठी.
किती जातात पैसे बरं? ये पुढे जरा.
असं सांगायला लय मोठे पैसे जातात.
आले अलीकडे खाली ये. काय करतात वडील तुझे?
बांधकाम करतात,
मिस्त्री काम करतात. पुरतेत का मग ते पैसे पाण्याला इथं?
पुरत नाही तर.
मग
आम्हाला सदा असं असं कष्ट केलेले सदा पाण्यातच जाते तर पैसे, घरात तर पैसेच नाही तर पुरत.
कष्टाचे पैसे पाण्यात जातात.
हां, पाणी पाणी आमचं लय, आम्हाला पाण्याची अवस्था आहे.
नळाला किती दिवस झालं बरं पाणी येत नव्हतं?
लय दिवस झालं.
तरी अंदाजे?
अंदाजे कसं सांगू?
बघा, थेट दाखवतो मी तुम्हाला. हिचे वडील मिस्त्री काम करतात त्या मुलीचे. शाळेत कितीला आहे तू?
10वी.
10वीला आहे मुलगी. हिचे वडील काम करतात मिस्त्री काम. तिच्या कष्टाचे पैसे जे आहेत ते पैसे पाण्यातच जातात असं मुलीनं थेट प्रतिक्रिया दिली आहे. काय सांगाल मामा, पाणी येते का नळाला?
पाणीच येत नाही नळाला, वर्ष झाले विकत पाणी घेतात सगळे. हां, मग काय आता पण त्याच्यावर भागवतात सगळे.
मग होय.
पाणीच येत नाही.
काय सांगाल, येते पाणी नळाला?
पाणी कसलंच येत नाही नळाला.
हां, मग
नळाच येत नाही पाणी.
खूप दुरून पाणी भरावं लागतं.
काय नाव आहे?
ओंकार आवटे.
बरं, किती दिवस झालं बरं पाणी आलं नळाला?
आता 2-3 वर्ष झालं असेल पाणी नाही.
होय, काय तुझं काय नाव आहे? अलीकडे ये इकडे.
ऋतुजा ऋतुजा धपाले.
हां हां, मग कसं आहे पाण्याचं हाल?
पाणी आम्ही रोज 200 रुपयाने घेतो.
विकत पाणी घ्यावं लागतं दररोज.
हां, विकत घ्यावं लागतं.
बघा, पाणी विकत घ्यावं लागतं लोकांना. भाग 2 दाखवतो मी तुम्हाला प्रतिक्रिया. ढोकी गावामध्ये नागरिकाचे कसे हाल होतात. आता उन्हाळा दिवस आहे, आज 24 मार्च 2024 तारीख आहे, वेळ दुपारची 4 वाजण्याची आहे. मी ढोकी गावात आहे, परत मी आता त्याच गावात आलो आहे. आज भाग दुसरा दाखवतो. नेमकं या गावातले नागरिकाचे कसे हाल होतात, किती हाल होतात पाण्यासाठी, भटकती करावी लागते लोकांसाठी. लोक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांना पाणी आणावं लागतं, दुरून पाणी आणावं लागतं, विकत पाणी आणावं लागतं. होय आजी, पाणी विकत आणता का फुकट आणता?
पाणी विकतच आणताव की आम्ही.
हां, काय ना, काय नाव आहे तुमचं?
हां, पाणी. लक्ष्मीबाई गंगाराम ढावारे.
होय, हे पाणी कुठे येतं? नळाला येतं पाणी?
नाही.
खरं सांग, इकडे या.
नाही.
कुठून आणते पाणी मग?
बोल बाय, बोल, काय नाही व्यवस्थित.
काय नाव आहे तुझं?
देवाश्री लखन काशीकर.
कुठून पाणी आणता तुम्ही?
लांबून तिकडून आणतात.
विकत आणता का फुकट?
एकच पाणी एकच
इकत.
हां, तू बी आणते का पाणी? होय. अरे पाणी येतं का नळाला? पाणी येतंय का?
हो.
हो येतंय ना. हो, काय सांगाल आज कशी परिस्थिती आहे बरं?
नाही, पाणीच सर नाही हो. कसं विकतच दररोजचं पाणी घेताव ना. दोन ते पुरवणी बी येत नाही पाणी ना, काहीच नाही. 2 दिवसाआड करून पाणी घ्यावंच लागतं या. मग आता कष्ट करावं का पाण्याला घालावं बरं? हां, मग काय तर पाणीच नाही.
कोणती गल्ली म्हणते ती?
ही वय दत्तनगरची गल्ली.
बरं, बघा परिस्थिती कशी आहे, थेटच जाणून घेऊया आपण. काय नाव आहे तुमचं?
शिवकन्या रमेश डावारे.
बरं, कशी परिस्थिती आता इथं नेमकं?
का पाणीच नाही ना, 4-5 वर्ष झालं पाणी नाही. त्याच्या ती तापी यायला आता आजारी, ह्या नाल्याचं असं चाललंय, आजारी पडते तर सुभाष साहेबा शिकून पाणी आणतात पोरं सायकलीवर. हां, मग आता रोज कामाला जावं लागतंय. कामावर आले की किती 300 रुपये मिळतात. 200 रुपये तर पाण्यालाच घालायचे आणि 100 रुपयात घर कसं भागवायचं? हां, ही अशी चालली परिस्थिती.
बघा, मजुरीचे पैसे पाण्यात घालावं लागतात. थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत आपण. इथं काय काय नाव मामा तुमचं?
माझं नाव रामभाऊ महादेव शरणांगत.
बरं,
मी प्रॉपर बीड जिल्ह्यातला रहिवासी असून इथं राहतो.
कुठं असता तुम्ही?
मी सध्या इथंच आहे, मिस्त्री काम करतो.
बरं,
पण सध्या पाण्याची परिस्थिती अशी बिकट होत गेली की जेणेकरून 1946 ते 1985पर्यंत माझं बचपन इथंच गेलं आणि त्यावेळेस आम्ही टँकरनं पाणी भरत होतो. टँकर येत होतं, सुभाषरावजी देशमुख साहेब हे मोफत पाणी पुरवठा करत होते. त्यावेळेस आम्ही पैप टाकून पाणी काढत होतो. म्हणजे पाण्याचा दुष्काळ आम्ही पाहिला आहे. पण ह्याहीपेक्षा आज जी परिस्थिती पाण्याची आहे ती निव्वळच बिकट आहे. आणि त्यातली त्यात पाऊसकाळ त्यावेळेस बरा होता, पण आज काय पाऊसकाळ बराबर नाही. त्यामुळं पाण्याचं नियोजन जे आहे ते प्रत्येक महाराष्ट्रातील 27,598 ग्रामपंचायत याने पाण्याचं नियोजन बराबर केलं पाहिजे आणि प्रत्येक गावच्या नागरिकांना पाणी पुरवठा म्हणजे जेणेकरून केंद्र शासन, राज्य शासन हे जे काही सामाजिक निधी आर्थिक अहवालामध्ये सादर करतात आणि प्रत्येक गावच्या नागरिकांच्या काही सुविधा आहेत, तिथं पाणी असेल, आरोग्य असेल किंवा अनेक शिक्षण असेल, या ज्या माध्यमातून जी काही आर्थिक निधी जी मंजूर होऊन येतो तो निधी जातोयच कुठं? आणि जेणेकरून आपल्या महाराष्ट्रामध्ये 358 तालुके आहेत. 358 तालुक्याचे आमदार 1946 ते 2024पर्यंत करतात काय? आज जेणेकरून परिस्थिती अशी आहे, प्रत्येक गाव ग्रामपंचायतची ही पाण्याची अवस्था इकडे दाखवा, ही पाण्याची अवस्था.
जवळ दाखवा, जवळ दाखवा कॅमेरा. बघा बघा पाईप कसा दाखवतो
आणि राज्य शासन आणि महाराष्ट्र शासन आणि त्यातून स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत कार्यालय यांना नळपट्ट्या भरून बी आणि घरपट्ट्या भरूनही जर गावातल्या माणसांना पाणीच मिळत नसेल तर मग हे राजकारण चाललं आहे कुठल्या दिशेनं? आणि सध्या तरी पाण्याचं मार्केटिंग चालू आहे, जेणेकरून जहार तुमचं डिस्लरी प्लॅन्ट जार घ्यायचं म्हणलं तर 20 रुपयाला आहे, डिस्लरी जर घ्यायचं म्हणलं तर 20 रुपयाला आहे. म्हणजे सध्या तरी ही शासन पाण्याचं मार्केटिंग करते, ह्यातच कळतं आहे की ही पाण्याचं सध्या खाजगीकरण करायला लागले आणि जनतेची, प्रत्येक गावच्या जनतेची पिळवणूक आहे हे जाणून बुजून आहे.
बघा. नागरिकाच्या प्रतिक्रिया थेट जाणून घेणार आहेत आपण. काय मामा, काय परिस्थिती आहे बरं इथं पाण्याची, काय सांगाल? चाचा, पानी आता है यहाँ पे?
पानी बिल्कुल नहीं है गली में, तो बहुत परेशानी है पानी की। तो अब कुछ तो भी करना पड़ेगा ना, पानी की तो व्यवस्था करना पड़ेगा ना, कुछ तो भी करना पड़ेगा।
क्या करना पड़ता है इसको? बोर है क्या अपने पास?
हाँ, बोर है पर पानी कहाँ है उसको?
बोर है लगता है ना आपके पास? फिर क्या क्या करते, कहाँ से लाते पानी?
लाते उधर से इधर से लाते। क्या करें?
क्या नाम है आपका?
सैयद आमिर हुसैन, सैयद आमिर हुसैन।
हाँ? अच्छा, फिर आप क्या कितने दिन को एक बार पानी आता है? नल है ना यहाँ पे?
यहाँ पानी नहीं आता ना, यहाँ गली में पानी नहीं है।
कितने साल से आता है, कितने साल पहले आया था?
कम से कम 2-4 साल पहले आया था पानी, बाद में पानी बंद हो गया, बाद में पानी नहीं है इधर।
बघा, ढोकी गावामध्ये 4 वर्ष झालं या गावचे नागरिक जे आहेत ते पाण्यासाठी भटकंती करतात, त्यांचे हाल होतात, पाण्याचा दुष्काळ भोगतात नागरिक, दुष्काळाच्या झळा या नागरिकांना लागतात. काय नाव काय तुमचं?
नंदार.
पूर्ण काय नाव?
नंदा अरुण अडसूळ.
बरं, काय कशी परिस्थिती आहे बरं पाण्याची?
पाणीच नाही, दुष्काळ आहे. आम्ही काम करावं का पाणी आणावं का कामाचं पैसे पाण्याला घालवावं? पाणीच नाही, काय करायचं? पाणी पाहिजे आम्हाला.
मग सध्याचे किती दिवस झालं पाणी आलं नाही इथं?
लय दिवस झालं, वर्ष झालं पाणीच नाही नळाला.
होय आजी, पाणी येतं का नाही नळाला? इकडे या बरं बाहेर, खरं सांगा, येते का पाणी?
पाणी आहे, इकत पाणी आहे खरंच. नियमानं म्हणजे खरं इकतच पाणी आहे. हो, सगळे लोकांना त्रास आहे किंवा इथं गल्ली.
काय नाव आहे तुमचं?
मी आहे तिकडून आलेले आहे आता.
पाहुणे आला हो तुम्ही?
पाहुणे आले मी.
मग आता पाणी नाही की त्यांच्या?
पाणी नाही, आता काय करावं मग? इकत घेतलंय, इकत घ्यावं लागतंय पाणी.
2000चं आता 2000च पाणी इकत घेतलंय.
होय.
मंजुरी करावं का पाण्यालाच पैसे घालवा आम्ही?
बघा, ढोकी गावात दत्तनगर भागामध्ये काल मी एक ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला होता. या भागामध्ये पाणी नाही, पाण्यासाठी लोकांचे हाल होतात, जनावरांना पाणी नाही, दुष्काळी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. मात्र इथं नळाला पाणी चाललं नाही, 2 ते 3 वर्ष झालं. हे जे नागरिक आहेत ह्या नागरिकांच्या नळाला इथं जे नळ कनेक्शन आहे घेतलेलं त्यांनी, त्या नळातून पाणीच येत नाही. आता दाखवलं आपल्याला एका नागरिकांनी इथं नळ असं तुटलेल्या अवस्थेमध्ये तसाच पडलेला नालीमध्ये, नाल्या गच्च भरलेल्या आहेत. नागरिकाच्या काय प्रतिक्रिया आहेत, नागरिकाच्या पाण्यासाठी कसे हाल होतात, हे मी सतत ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे. वेगवेगळ्या भागात जाऊन वेगवेगळ्या स्टोऱ्या करणार आहे, वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट करणार आहे. असे जर काही कुठे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर थेट संपर्क करू शकता. मात्र प्रशासनानं, स्थानिक प्रशासन जे आहे या प्रशासनानं या लोकांकडे तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून या लोकांचे हाल होणार नाहीत. कॅमेरामन सचिन भोसलेसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.
पाणी नाहीये म्हणायचं आम्हाला, तरच आपलं होईल.
हं?
आहे घरात राहायचं कसं?
घरात कसं राहायचं, खायचं कसं, काय करायचं?
चिकनगुनियामध्ये किती होता, तापी येतात लेकरांना. आमच्याकडनं काही.
पाणी नाही.